कोणीतरी सांगावं त्या पावसाला की भास्कर म्हणून आता जनावरांची बेजारी व्हायला लागली या.
दोन चार दिवस उघडू नको म्हणा.
दोन चार दिवस उघडू नको. आमच्या मालकाला तर काहीच गम नाही, दोन चार दिवस उघडू नको काय नको. त्यांना तर पाऊसच यावं आवडतं. या बैलाची कसली बेजारी व्हायला लागली या, सारखं टिपी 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 सुरूच आहे. कोणा कोणाकडे आहे ते मला सांगा. हे बघा ऐका, वल काय हाटाना गेली या, सगळं घरदार सगळं ओल्यानं ओळख चिकचिक झालंय, चिकचिक सगळं ओलच, कपडे वाळले नाहीत, सगळे कपडे ओले इथून तिथून. कसं आहे सगळं राडात, जनावराला पुन्हा वैरण नाही, वैरणीची बेजारी, सगळ्या राडात चालू झालाय. जरा असं म्हणल्यावर जनावराचं कसं व्हायचंय? आम्ही शेतकरी मजूर, बैलगाडी ऊसतोड, आम्ही तर कोण आहे तर आम्हालाच कळना गेलंय. होय हो मालक, कोण आहे तर कळना झालंय आम्हालाच,
हम्म. सगळंच आहेत आपण.
सगळंच आहेत का? आणि आमच्या मालकाचा धरपडा बघा, आता सध्या वाजले सहा, तर त्यांना सकाळ उठलं का नाही झोपीतून की त्यांना करमतच नाही, चटकून जनावराचं निर्मळ करावं वाटायला लागले. आणि खरं नाही जनावराला वैरण नाही, डोंगराला सोडावतो असला पाऊस झिमझिम, आणि घरी ठेवावं तो उपाशी राहते, न्यावं तर कुठं न्यावं काहीच मिळ लागा नाही.
हा.
झालंय जणू चरायला. मग आज काय मालक डोंगरालाच आहे तर
नाही, पावसात कुठं चारावं? पावसात खात नाहीत ना.
हा
पावसात कुठं चारावं? काहीतरी आणावं लागेल.
पावसात खात नाही तर कुठं जाणार आहेत, काय आणणार आहेत तुम्ही?
आणायचे दोन चार मोळ्या उरल्यात तेवढ्या आता
कायच्या मोळ्या उरल्यात?
ऊसाच्या.
आणि आता आजच्या दिवस आणि उद्या
उद्या बी आणायच्या. पाऊस उघडत नाही तर रायतच खाऊ घालावं लागते आता.
पाऊस उघडत नाही तो राहते खाऊ घालावं लागते.
हम्म.
पण पावसाचं कसं आणणार आहेत तुम्ही तरी जाऊन?
मग काय कोट आहे,
तुम्हाला तर लई चिव वाजते, खडखड खडखड उड्या मारतात लगेच.
कोट घातलाय ना, त्याच्यामुळं काढायचंच नाही आज दिवसभर.
काढायचंच नाही.
हम्म.
ते पॅन्ट असेल ना त्याच्यावरली, मग पॅन्ट भिजन, ती पॅन्ट बी करावा,
आहे ना. पॅन्टानं बसा येत नाही ना शेण काढायला.
असं होते काय?
हम्म.
सर्जा सर्जा,
गप्प बस माय म्हणे, मला आधी ह्यो वाजायला लागलाय आणि तो काय लागले.
बैलाला खरं हिव वाजत असेल का हो?
वाजत आहे ना त्याला काय,
वाजत आहे हिव?
गार वातावरण आहे सगळं.
मग म्हशीला नसेल हिव वाजत, म्हशीला तर पाणी अंगावर टाका वाटत आहे,
नाही, म्हशीला वाजते.
म्हशीला वाजत आहे हिव.
हम्म. ओय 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 ओय.
सकाळ सकाळ ता लयच आहे ना लक्ष्मी आहे.
लक्ष्मी आहे माझी लक्ष्मी. हम्म.
सोन्या सोन्या, ए सोन्या, बरे का पाऊस हाय का बेजारी? सर्जा सोन्याला सरक म्हणा पलीकडं.
आवडीच्या जीवाचा धरपडा. पिल्लू वासरू लई खराब झालं का माझं वासरू पावसा पाण्याचं. लई जनावरांची बेजारी चालली या. करावं तर काय करावं, पाऊस बी पाहिजे माणसाला, पाऊस पाहिजे, पण असा बदबदा येऊन रिकामा झाला म्हणजे मग माणसाला बरं वाटत आहे. पण हे काय सारखं ह्याने सुरूच लावले बे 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 बघायला या राणी बघायली राणी मालकाला. खो खोलगड झालेत, कपाट झाले, सकाळ सकाळचा टाईम आहे, बोट रिकामे झाले जनावराचे. चांगले नाही म्हणलं तर दहा एक टोपले हागत चेन मालकाला सेन काढू काढू बेजार होते. तशी तर मायावर बी बारी असती शेणाची, पण आम्ही बांधला बांधलेला आहे. कारखान्याला गेलं की मी शेण काढायचं आणि इथं असलं की त्यांनी शेण काढायचं. म्हणजे इथं असलं की सकाळचं काम माझ्याकडं घरातलं आणि जनावराचे त्यांच्याकडं. आणि कारखान्याला गेलं भरून आलं की त्यांचं गाडी खाली करायला जायचं काम, आणि आलं की आमचं शेण भरून वैरण काढून जनावरं खाल्लं नीट करायचं. त्याच्यामुळं ते आमचा हिशोब बराबर असतो. लय लांब जावं लागतं त्यांना टोपलं टाकायला, अजून त्यांचा पता नाही. दुसरं टोपलं घेऊन चालले का नाही की तुम्हाला दाखवते किती लांब जाते ते तर पावसा पाण्याचं शेण टाकायला लय उशीर होतो त्यांना शेण टाकून यायला. आले बा आले बघा,
जनावरांचं काम डेली सकाळ सकाळी हे काम करावंच लागते.
करावंच लागते हो.
हां, तिकडे काही का असाना हे काम करून इथं लईच गळायला.
तिला इकडून दोन काय पाहिजे, तिला म्हणून कळत बी नाही इकडून बसावा काय म्हणून.
काय कळत आता होईल, आता कळलं नाही तिला.
हां
वलीमध्ये तसंच कुत्रं बसलं इथं बघ काय का
कुत्रं बसलं होतं, कुत्र्याला तर कुठंच बाहेरच काय ना, घरात बी बसली होती तिकडं.
चालतं त्यांना तरी कुठून दे ना, त्यांना काय इथंच वाळलं दिसून तिथं बसतेत आपलं गपचीप जाऊन. ए गुन्ह्या सरक पलीकडे, गुन्ह्या गुन्ह्या रे गुन्ह्या
ऐकतो गुन्ह्या पलीकडे, इकडं नाही सारखं सांगितलं, तिकडं सारखं सांगितलं. अरे इकडं वय भितडाकड,
आर गुन्ह्या के
अरे भितडाकड वैर पलीकड.
गुन्ह्या के सरक पलीकडे. अहो बाई हट तिकडं मोतला इकडं उभं राहिलं नाही के.
त्याला कळा नाही, किसनी यायला लागली त्याच्यात, त्याला बी
आता ते खोऱ्यानं ओढून त्याच्यात दोन विटा टाकावं लागते.
त्याला बी किसनी यायला लागली या. इटा इटा कुठे कायला
हम्म विटा टाकायच्या वरून थोडं मुरून टाकायचं, मग जमतं. दगड टाकू टाकू तर बेजार झालं बघतो, बघून टाकतो.
ऊन पडलं म्हणजे वाळतंय लगेच.
ऊन कवा पडन हो मालक.
पडन की काय असंच राहते काय अजून गणपती उठूस तर.
आता काल तर बसलेत.
गणपतीत पाऊसच असतो.
कोणी कोणी म्हणतंय ना पा काय पोळा झाला की पाऊस होतोय बोळा नसतोय होत.
नसते होत. दसऱ्याला दसरा झाल्या पाऊस.
दसऱ्याला तर लय पडत आहे कडकड कडा इजा चमकू चमकू.
हा दसरा संपले की भट उठले भट बसले मग उठले की संपला विषय पाऊस.
हां त्या तिकडे शेणाचा ढीग ओढून ठेवला होता काय
हा दिवसभराचा
म्हणजे काल ओढून ठेवला होता काय?
हम्म.
बैला खाली घाण त्यांना नकच वाटती वाटतंय बैला खाली घाण म्हणलं की काय खरं नाही, त्यांना करमतच नाही. त्यांना वाटतंय बाबा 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 माया बैला खाली काय काय ढीग झालाय आणि काय नाही की. जनावर खाली जितकं निर्मळ ठेवावं तितकं आपल्यासाठी लक्ष्मी असते या, आणि जितकं घाण ठेवावं तितकं बैल बी किसण्यात येतं आणि सगळंच हे होतं या.
भरत येतो धुवायची क्वालिटी
बरं आहे ते तर बैल पुन्हा अजून धुयाची लगेच बारी लवकरच. तरी सध्या भरले द्यावा काय रात्रीच्या ह्याने.
वयाला धुतलेले आहेत आता झालं ना सात आठ दिवस उघडलं की ती मसाला ए हाल्या हय या इथं पटांगण बसायला हागती इथं पलीकडे हागून अलीकडे बसायला नाही.
हम्म आवडीला हाट म्हणा तिला. त्या जनावराला तेवढं कळायला असतं तर जनावर कशाला नाव ठेवलं असतं त्यांचं. एवढं कळायला असतं तर जनावर कशाला नाव ठेवलं असतं.
जनावरच ते फरक तिला इकडं हटव हाय
राहू द्या राहू द्या ते तुम्ही हे करा, राहू द्या तो येते म्हणाने फिरकती.
इकडं हा इथं बसून आहे कोरडं आहे
तुम्ही इकडे गेलात की जाती ती.
कोरडं आहे ना इथं बसून आहे.
हो ना, मग तुम्ही इकडे गेलात की जाती हो.
शेण काढलं म्हणजे बसायचं कळतं जनावराला.
हो ना, ती आवडी अलीकडची यायला लागली दहा दहा करा.
चिखल आहे ना झालं दोन टोपले भरले की निर्मळ खट बसत होता आता. दोन टोपले होते अजून.
अजून दोन टोपले होते का?
कंडा लय झालाय कच्चून.
लागलाय अंग झटका ये.
ती म्हणती झालं काढलं शेण म्हणती बसते इथे नाव
हम्म अ बाबा निसटलं काय
निष्ठायले हात ओल्यानं
ओल्या हातात निसटले.
ओल्यानं निष्ठायले हात.
इकडं कुठं चालला तू?
इकडे उकड आहे ना.
इतक्या लांब येऊन टाकावं लागतं का? पुढं आलात का? इतक्या लांब येऊन टाकावं लागतंय.
चला, इतका झाला.
लयच मोठा झाला ना उकंडा ह्यो.
हां,
मस्कन नाही आले कुणी लेंड्या टाकायला चालू केलं
सगळ्यांना केलं.
का मग?
मस्त. मग काय करते? चला.
चला, इतक्या लांब येऊन टाकावं लागते शेण. मी त्यांच्या मागं मागेच पळत पळत आले. रस्त्यावर दहा दहा टोपले टाकावं लागते शेण, दहा टोपले. आता टाकले पाच सात टोपले, अजून दोन राहिलेतच. प्रत्येक टोपल्याला जर त्यांच्या मागं पळायचं म्हणल्यावर मग किती बेजारी होईल. नुसतं टोप हे घेऊन पळायलाच. पाऊस काय जायना गेलाय. पावसात सुरूच आहे आपलं टिपी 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 टिपी.
चार दिवस पाहिजे, चार दिवस
आता चहा करते तुमचं शेण होस तर पुन्हा जा वैरणीला.
करा.
नाही नाक दिसायला लांबलचक पावसा पाण्याचं. इकडे बघा, लांबलचक दिसायला नाक पावसा पाण्याचं.
हम्म? मला खरंच की त्यापेक्षा लांब आहे.
माझं वपत आहे की, पण तुमचं वपत नाही.
नाही, माझं लांब आहे.